सगळ्यांचं श्रद्धास्थान असणाऱ्या पांडुरंगांच्या या पावनभूमीमध्ये आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या मनातील एक अपेक्षा ती म्हणजे या ठिकाणी भक्तांना ज्यावेळेस महापंक्तीचा कार्यक्रम असतो त्यावेळेस त्यांची सोय करून देण्यासाठी असलेला सभामंडप आणि त्या सभामंडपाचं भूमिपूजन आज या ठिकाणी होत आहे आणि संपन्न झाले. अरुणराव ढांगे असतील, स्वप्नील राईज असतील, मी आता सगळ्यांचा नाव उल्लेख करत नाही. धोत्रे येथील सगळे उपस्थित असलेले पांडुरंगाचे भक्त आणि सगळे आमचे तरुण सहकारी, ज्येष्ठ बांधव, सरपंच पती ते ते नाव घ्यावं लागतं कारण ते जरा नंतर मग मला त्रास होतो. आणि उपस्थित असलेले सगळेच मान्यवर. धोत्रे गाव हे स्वर्गीय आमदार वसंतराव दादांचं अत्यंत आवडतं आणि लाडकं गाव. त्यांच्या काळात अनेक विकास कामं होत असताना मला ज्यावेळेस जिल्हा परिषदमध्ये उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली त्यावेळेस मला बऱ्याच लोकांनी सांगितलं की इथे गावाला वेस नाही आणि बिनवेशीचं गाव कसं ठेवायचं. आता वेस ही अशी गोष्ट आहे की त्याला कुठलाही निधी नसतो, परंतु एक नवीन शक्कल वापरून मी गावाला वेस दिली. मग नंतर उपकेंद्राचा विषय आला की इथं भाळवणीला नाही तर टाकळीला जावं लागतं, त्यावेळेस त्याचं उपकेंद्र आपण मंजूर केलं. रस्ते, बंधारे, अशा सभामंडप या सगळ्यांच्या माध्यमातून आपण सातत्यानं धोत्रे गावामध्ये विकास काम करण्याचा प्रयत्न केला. स्मशानभूमीची प्रचंड मोठी अडचण होती, ती देखील आपण सोडवली. या सगळं करण्यामागचा हेतू इतकाच असतो की गावातल्या प्रत्येक माणसाला विकासापासून आपण जर एखादा माणूस स्वतःला नेता म्हणत असेल तर त्यांनी सगळ्यात आधी विचार केला पाहिजे जनतेचा. त्या गावामध्ये तुम्हाला काय लागतंय हा सगळ्यात महत्त्वाचा विषय. कोण आमदार झालं, कोण काय, अजून कोण कोण काय झालं याच्याशी मला काही फारसं घेणं देणं नाही, परंतु तुम्ही जोपर्यंत लोकांच्या ज्या भावना असतात, लोकांची जी प्रमुख मागणी असते त्याच्या ती पूर्णत्वास नेत नाही तोपर्यंत लोक तुम्हाला हृदयामध्ये ठेवू शकत नाही. मधल्या काळामध्ये तुम्ही मला एक धोत्रे ते तिकोलचा जो जाणारा रस्ता आहे तो एक मागितला, त्याला सगळा आपण पंधरा लाख रुपयेचा निधी टाकला होता. आता शाळा खोल्या वगैरे ही छोटी छोटी कितीतरी कामं आहेत ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, परंतु या गावाने देखील जसं मी माझं सांगितलं तसं मी पण तुमचं ऋण व्यक्त करतो. हे ऋण व्यक्त करायचं कारण असं की ज्या ज्या वेळेस मी जिल्हा परिषदला उभा राहिलो, माझ्या मातोश्री उभ्या राहिल्या, आणि वसंतराव दादा देखील ज्यावेळेस विधानसभेला उभे राहिले त्यावेळेस या गावाने, धोत्रे गावाने सगळ्या प्रलोभन बाजूला ठेवून या गावाने आमच्या कुटुंबाला प्रचंड अशी मदत केली, साथ दिली. हे माझ्या हृदयामध्ये मरेपर्यंत निश्चितपणे राहील. त्याचं कारण असं आहे की शेवटी मला माहिती आहे की आज मी किती विकास काम केले. विकास कामामध्ये जर आज धोत्र्याचा विषय जर आपण घेतला तर माझी कोणाशी स्पर्धा करण्याची तयारी की विकास कामात कोण पुढे आहे त्याला मला माहिती की मी मेरिटने पुढे. परंतु निवडणुकीचं चित्र दुर्दैवानं बदलत चाललं. गावामध्ये दोन दोन तीन तीन ग्रुप असतात, ते काही विचार करत नाही. जालिंदर इकडे ना मग त्याचं कसं काय लीड वाढतोय तेच बघतो आणि मग लगेच दुसरी पार्टी तयार राहते. तिसरा कोणतरी माणूस येतो, तो सांगतो मी तुम्हाला हॉटेलवर जेवण देतो, संध्याकाळी देतो, आठ दिवस तो सांभाळतो, नाही असं नाही म्हणत, भरपूर म्हणजे जी लागत ती चंगळ करतो. पण आठ दिवसानंतर त्याचा तुमचा परत संबंध पाच वर्षामध्ये येऊ शकत नाही आणि आता तर येणारही नाही हेच सांगतो तुम्हाला. तर एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवली पाहिजे, गावामध्ये जो विकासाभिमुख कामं करत असतो त्याच्या पाठीमागे उभं राहणं गरजेचं आहे. कोणाचे हेवेदावे व्यक्तिगत असतील तर ते निवडणुकीच्या काळामध्ये काढणं अत्यंत चुकीचं आहे. या परिसरासाठी, या तालुक्यासाठी माझ्या कुटुंबाने गेल्या तीस चाळीस वर्षामध्ये फार मोठे योगदान निश्चित दिलेलं आहे. आज एक विषय पप्पूनी छेडला की विधानसभेचा विषय. मी राजकारणामध्ये थोडासा कच्चा आहे, मला डावपेच कधी खेळता आले नाही. मी जे मनात माझ्या पोटात येते पोटात असतं. मला काही लोक निवडणुकीच्या आधी आली, ती माझ्या वडिलांच्या वयाची असतील, ती माझ्या पाया पडली. मी त्यांना म्हणलं की नाही, तुम्ही पाया पडणे काही योग्य नाही, तुम्ही खूप ज्येष्ठ आहात वयाने. परंतु ती म्हटली नाही नाही, एवढ्या वेळेस मला तुम्ही संधी द्या, मला तोपर्यंत कावळा सुद्धा शिवणार नाही. हे त्यांचं वाक्य आहे. मी पांडुरंगाच्या मंदिरामध्ये चुकीचं बोलणार नाही. मी थोडासा भावनिक आहे. मी दोन मिनिटात सांगितलं की ठीक आहे, तुमची इच्छा असेल तर तुम्ही हे करा. आणि मी सहज इतक्या वर्ष केलेले कष्ट विसरून सहज दुसऱ्याच्या गळ्यामध्ये अगदी मोकळ्या मनाने माळ घातली. मात्र दुसऱ्या तिसऱ्या दिवसापासूनच मला अनुभव थोडेसे चुकीचे यायला लागले. मग मला माझ्या जीवनाचा प्रभाव बदलावा लागला. मग मला माझ्या शेवटी काय असतं की योग्य ठिकाणी जर अयोग्य वागणूक माणसाला मिळाली तर तो निश्चित तुमच्या आयुष्याचा प्रवास बदलायला भाग पाडतो. आणि या प्रवासाचा भाग म्हणून मी हे सगळं सोडून अगदी माझं छोटंसं असू द्या पण स्वतःचं एक घर असलं पाहिजे म्हणून मी नवीन पक्ष एकनाथराव शिंदे साहेबांबरोबर जाऊन निवडला. आणि त्यांनी देखील मला सांगितलं की झावरे पाटील तुम्ही चिंता करू नका, शंभर कोटींपेक्षा जास्त निधी या तालुक्याला मी तुम्हाला देतो. आणि म्हणून मला तो वेगळा आशावाद त्यांच्यामध्ये दिसला.
शेवटी काय की उद्या मला पद मिळेल का नाही मिळेल याही पेक्षा मी लोकांच्या किती कामी पडतोय हे फार महत्वाचं. तुमच्या गावातल्या बाबासाहेब तुम्ही सरपंच असताना पाणी योजना, एवढी मोठी पाणी योजना आपण या गावामध्ये राबवली. मला वाटतं त्या काळात तिची किंमत काहीतरी दीड ते दोन कोटी रुपये असेल, बरोबर. आज ती करायला गेलं तर ती दहा पंधरा कोटी सुद्धा होणार नाही. इतक्या मोठ्या मोठे कामं त्या काळामध्ये मार्गी लावले. परंतु आता थोडासा जमाना याचा आलाय, व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम, आणि मग अगदी तुम्ही चप्पल काढली तरी तिचा फोटो आला पाहिजे असं आहे. आणि ते मला कधी काही करता आलं नाही. म्हणजे असं म्हणतात की तुम्ही काय करता याच्यापेक्षा तुम्ही काय दाखवता लोकांना याच्यावर जास्त आज जग चाललंय. आणि मला प्रसिद्धीपासून मी थोडासा बाजूला असल्यामुळं त्या गोष्टीला मला फारसं महत्त्व देता आलं नाही. परंतु मी एक शब्द तुमच्या सगळ्या युवकांना, इथं बसलेल्या आबालवृद्धांना सांगतो की आज आपण दहा लाख रुपये इथं दिले, तुम्ही आभार मानले. माझं म्हणणं आहे दहा लाखापेक्षाही जर उद्या तो कमी पडला तर याच्यानंतरही दहा लाख रुपये तुम्हाला त्या ठिकाणी द्यायचे हे मी तुम्हाला विश्वास. पप्पू, तुझी जी एक खूप दिवसाची सगळ्यांची जी एक तळमळ तुझ्या मनात राहिलेली आहे, आणि मी आता शब्द पण केलेला आहे की स्मशानभूमीच्या नंतर आपण दशक्रियेला जिथं बसतो, कालचाच माझा अनुभव आहे की थोडासा पाऊस यायला लागला, इथं ज्या आमच्या आजींचा एक दशक्रिया होता आणि पाऊस थोडासा सुरू झाला तर त्या ठिकाणी लोक पटापट उठायला लागले. तर तुमच्या स्मशानभूमीच्या तिथे जनसुविधेअंतर्गत दहा ते पंधरा लाख रुपयाची शेड ही शंभर टक्के उभं करून द्यायची जबाबदारी माझी. त्यामुळे तुम्ही काही अजिबात असं करू नका की इकडंच का केलं तिकडं का नाही केलं, सगळं करतो. आता धोतर खुर्द राहिले, आलो तुमच्याकडे, आलो अजून स्मशानभूमीपर्यंत गेलो, अजून तिकडे उतरायचं चाललोय पुढे. आपली काय मागणी आपण मागितलीच नाही, त्याच्यामुळं
एक सभा मंडप काय तिथंच गावठाणात
कुठे कसला मंदिर कुठलं स्मशानभूमीला शेड करायची,
स्मशानभूमी तिथंच. नाही, शेड नाही, सभा सभा मंडप करायचं आम्हाला जागा
हा म्हणजेच ना
हनुमान ऐका ना
बसायला जागा, बसायला
बसायलाच ना, शेडच म्हणतात ना.
दादा, ऐका ना, आणि ना हनुमान मंदिराला भिंती बांधा आणि मग सभा मंडप द्या आम्हाला.
शेड.
आधी ऐका ना, तसं नाही तसं नाही तसं नाही तुम्ही येऊन परिस्थिती बघा. ज्यावेळेस सप्ताह असतो आमचा, हनुमान हनुमान जन्मोत्सव असतो, त्यावेळेस तिथं बसायची सोय नाही. आणि सभा मंडप तुम्ही करणार काय आहे? तिथं गरज कशी आधी भिंतीची आहे.
पण माझं ऐका, तुम्ही बाजू मांडली मला मान्य. मी जर दोन्ही गोष्टी केल्या तर तुम्हाला काय अडचण आहे?
शंभर टक्के तुमचं स्वागत आहे, तुमचं स्वागत आहे.
दोन्ही करतो, काही आणि श्री मारुती मंदिराची भिंती या सुद्धा आपण बांधू आणि लोकांना बसण्यासाठी जे शेड धोत्रे खुर्दमध्ये लागतंय ते सुद्धा आपण बांधू.
हो, येस, हो,
अजिबात काय तुम्ही कलकल करू नका, मी एकदम सगळं डोक्यात प्लॅनिंग आहे माझ्या, अजिबात चिंता करू नका. याच्या आधीचं प्लॅनिंग माझं फसलं, सोडून द्या विषय, आता तो झाला गेला विषय सोडून द्या. परंतु मी निश्चित तुम्हाला सांगतो की तुम्ही अजिबात या छोट्या छोट्या गोष्टींची चिंता करू नका आणि अजिबात ओढाताण करू नका. दोन्ही गोष्टी होतील, या गावातल्या होतील, त्या गावातल्या होतील.
बरं झालं काय
फक्त एकच आहे की माझी अपेक्षा मतांपेक्षा तुमचं प्रेम हे असंच असणं फार गरजेचं आहे. शेवटी काय आहे की हे सगळं करत असताना, सत्ता नसताना खूप अडचणी या सगळ्या गोष्टी आणायला होतात आणि म्हणून तुम्ही देखील सगळ्यांनी ज्यावेळेस खरी गरज आम्हाला असते त्यावेळेस तुम्ही पाठीमागं भक्कमपणे उभं राहणं बाबासाहेब अत्यंत गरजेचं आहे. तर त्यावेळेस नेमकं काय होतं की मग हा माझा सोयरा आहे, मग मला इकडून बाळून ताकद आली, मग त्यांनी मला रसद पुरवली, मग हे रात्रीचे गणित अजिबात जुळत बसू नका. रात्रीचे गणित हे क्षणाचे असतात, तर एक दोन तासात आपली एकदा हे उतरला का विषय संपला, तेवढ्या पुरतं काही जाऊ नका. माझं मत इकडे तुम्ही शाश्वत विकासाच्या पाठी, मी तुम्हाला नाही म्हणलो, सगळ्यांना म्हणतो, तुमचा विषय सांगितला, तुम्ही परत मला बाहेर गेल्यावर काहीतरी म्हणणार. तर शाश्वत विकासाच्या मागे आपण जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. अजूनही तुम्हाला मी एक गोष्ट सांगतो की समजा धोत्रे गावामध्ये अजून काही बंधाऱ्याच्या साईट्स असतील किंवा जुने काही पाझर तलाव असतील की जे उकरायची गरज आहे, की ज्याच्यामध्ये आज साठा कमी पाण्याचा साठतोय, तर माझ्याकडे काही ज्या आपण ज्याला सी एस आर फंड म्हणतो, माझ्या गावातले वासुंदे गावातले सोळा बंधारे आणि तीन पाझर तलाव, पोखरी, ढवळपुरी असे आम्ही उकरून झाले. तर तुमच्याकडे जरी असले तरी मी शंभर टक्के त्या गोष्टीवर सगळ्यात जास्त भर द्या, कारण आपण हे सगळे पाण्यापासून दूर असलेली माणसं, आपल्याला पिण्याची पाण्याची भ्रांत कधी कधी दुष्काळाच्या काळात होती आणि म्हणून आपण सगळ्यात पहिलं काम काय केलं पाहिजे तर पाणी अडवणं. आणि तुम्हाला कॅचमेंट खूप चांगलं आहे, नैसर्गिकदृष्ट्या तुमच्या गावा इतकं जे ज्याला पात्र म्हणतो, बेसिन म्हणतो आपण, ते सगळ्यात चांगलं धोत्रे गावाला आहे, तुमच्या गावाला सुद्धा आहे. पण तुम्ही आता परिपूर्ण झाले, तुम्ही बागायतदारांमध्ये आता तुमची गणना व्हायला लागली ती कोणची. तसं उद्या जर तुम्हाला वाटलं की आमच्या गावात एक पन्नास लाख किंवा एक कोटी रुपये देऊन जर एखादा मोठा बंधारा टाकला तर गावाचा त्याच्यामध्ये भलं होईल, तर ती साईड सुद्धा तुम्ही मला आवर्जून दाखवा, शंभर टक्के केल्याशिवाय मी राहणार नाही. हा माझा एक प्रयत्नवाद आहे. उद्या मला भविष्यात पांडुरंग काय माझ्यासमोर वाढून ठेवलंय हे मलाही माहित नाही आणि मी त्याचा कधी विचार पण केलेला नाही. कारण तुम्ही जसं सांगितलं की कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, कर्म करत राहणं हे माझ्या हातात आहे, फळ त्याचं परमेश्वर जेव्हा द्यायचं तेव्हा देणारच आहे, त्याच्यामध्ये मला तीळ मात्र शंका नाही. फक्त एकच आहे की फार काही हेवे दावे तंटा याच्या सांगण्यावर केलं का त्याच्या सा-, कानाला लागू नका एकमेकाच्या, अजिबात नाही. जे पाहिजे ना, तुमचं काय म्हणणं आहे मला शेड पाहिजे, तुमचं काय म्हणणं आहे मारुती मंदिराचं दोन्ही दिलं, आता काय अडचण?
मा माझं म्हणणं असं आहे, मला लाईट नाही.
मला आता तुम्ही सांगा आता.
नाही, लाईटचं मी इथं भाषणात नाही सांगू शकत, परंतु एक दोन गोष्टी करतो.
यांना सांगा तुम्ही काका.
एकांतात बोलू आपण बाहेर गेल्यावर बाबा, तुम्ही बसा दोन मिनिट.
आपलं गाव उजाडत म्हणजे एकटाच अंधारात.
तुझं काम आहे ते.
हे काम तुझं आहे.
नाही नाही, बरोबर.
मी सरपंच इथं उपस्थित आहेत, पप्पू त्यांची काय लाईटचा विषय आहे तो ताबडतोब मिटून दे आणि त्यांना लाईट देऊन टाक, सांगून टाक हो म्हणून हा, करून देते.
तो ग्रामस्थांना विषय
तुम्ही बसा बाबा.
पैसा रुपया नाही माझा, तुम्ही
तो विषय ग्रामस्थांना वाढतोय.
उद्या येते तुम्हाला.
एके डोरं चालू नाही, काय करायचं? वांग्याची होळी माझी.
आता मला पाच मिनिटं बोलू द्या.
बाबा दोन मिनिट खाली बसा.
थांबा, तुम्हाला देतो या.
बस, दोन मिनिट खाली बसा, बसा बसा.
म्हणजे बाबा त्यांना सांगा, शांत बसा.
त्यानंतर त्यानंतर मी इथं सांगितलं की या मंदिराची आख्यायिका अत्यंत जुनी आहे आणि याला म्हणजे मला वाटलं की तुम्ही उभं केलेलं मंदिर आहे.
माणूस आहे घ्या. ऐका हो, शांत राहा म्हणा.
मला आजपर्यंत माहित नव्हतं की हे स्वयंभू मंदिर आहे, परंतु आज हे इथं आल्यानंतर लक्षात आलं की हे स्वयंभू मंदिर आहे. आणि म्हणून मी काय तुम्हाला लगेच क वर्ग दर्जाचा शब्द देऊ शकत नाही, कारण त्याच्यासाठी ज्या काही अटी शर्ती असतात, पोलीस स्टेशनचा दाखला, पन्नास हजार लोक वर्षामध्ये येतात वगैरे, हे जर तुम्ही पूर्ण केलं तर तो भविष्यातला विषय आपण करू शकतो. पण एक नक्की सांगतो की आत्ताचा सभा मंडप तुम्हाला जर कमी पडला तर अजून मेजर दहा लाख रुपये परतही आपण त्याच्यासाठी देऊ, अजिबात चिंता करू नका. आणि भाषणाचा शेवट करण्यापूर्वी एवढंच सांगतो की मी देणारा कुणीच नाहीये, माझ्या हातून घडवून घेणारा पांडुरंग आहे, माझ्या हातात काही नाही, कुणीच नाही. आपण स्वतःला जो मी म्हणतो तो तिथेच संपतो. म्हणून माझं काही म्हणणं नाही की त्या मीच काही करतोय, माझ्या हातातून देवाने हे घडून घेतलं, ही माझी श्रद्धा परमेश्वरावर आहे. आता शेवटचा विषय, मी येत्या सहा तारखेला या राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेमध्ये पारनेरला दुपारी दोन वाजता प्रवेश करणार आहे. माझी तुमच्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी माझ्या या सोहळ्यासाठी आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित राहावं ही मी तुम्हाला विनंती करतो. गाड्यांची व्यवस्था तुम्ही काय करायची ते मी करून देतो तुम्हाला, परंतु जसं मी तुमच्या शब्दाला जागतो तसा तुम्ही देखील, अगदी मी तुम्हाला काहीच नाही मागितलं, फक्त पारनेरपर्यंत यायचंय एवढंच मागितलंय, ते तुम्ही येणार आहे असं मला वाटतंय. येणार ना बाबा?